श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे चौवेचाळीस. माणिक दंडला विश्रांती, वायनायकाची भेट. माणिक दंडला सर्वज्ञ थोडा वेळ बसले. बाईसाने सर्वज्ञांचे पाय धुतले. मग सर्वज्ञांनी गुंडा केला, पानाचा विडा घेतला. तेव्हा वायनायक कुटुंबासह रावस गावाला जात होते. कामाईसाला गर्भाचा आठवा महिना होता, म्हणून ती सरळच्या रस्त्याने गेली. ते आपल्या शेतीवाडीचे कामकाज पाहत पाहत येत होते. तेव्हा सर्वज्ञांना तेथे बसलेले पाहिले आणि सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले. मग म्हटले, हे काय जी, सर्वज्ञ एकटेच, सर्वज्ञांजवळ कोणीच भक्त नाही. सर्वज्ञांनी सांगितले, हे नव्हे, आताच नाथोबा निघाले. मग वायनायकाने सर्वज्ञांना विनंती केली, जी जी रावसगाव चांगले आहे, तेथे सिद्धनाथाचे चांगले देऊळ आहे, तर तेथे आपण चला. सर्वज्ञांनी सांगितले, रावसगाव आम्ही पूर्वी पाहिलेले आहे. वायनायकाने विचारले, जी जी सर्वज्ञ कोणीकडे जात आहेत? आम्ही असे निम निम गावाला तपोवनाकडे जाणार. वायनायकाने विनंती केली, जी जी आपण रावस गावाला चला, माझ्या कुटुंबाला सर्वज्ञांचे दर्शन होईल दर्शन होईल जी. मग सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.